तर विद्यार्थ्यांनो, आज आपण क्रमवार येणाऱ्या 10 संख्यांची बेरीज अगदी क्षणात कशी करायची हे शिकणार आहोत. तुम्हाला समजा परीक्षेला प्रश्न आला 11 ते 20 या क्रमवार येणाऱ्या संख्यांची बेरीज काढा, तर तुम्ही काय करणार? 11 पासून 20 पर्यंत सगळे अंक लिहिणार. काय करणार? 11 अधिक 12 अधिक 13 अधिक 14 अधिक 15 असं करत करत अंक सगळे उभे लिहून घेणार आणि पुन्हा बेरीज करणार. किती वेळ जाणार तुमचा त्याच्यात? भरपूर वेळ जाणार, होय की नाही? पण आज आपण अशा पद्धतीनं बेरीज शिकायची आहे की एका सेकंदात काय यायला पाहिजे, त्याचं उत्तर आलं पाहिजे. तर यासाठी एक ट्रिक आहे पहा. कोणती आहे क्लुप्ती? क्रमवार येणाऱ्या 10 संख्या ज्या असतात त्यात 5 नंबरची संख्या कोणती आहे बघायची. कोणती आहे संख्या 5 नंबरची? 15 आहे ना? तर याचं उत्तर किती येते पहा. 15 आहे तसं लिहायचं आणि त्याच्यावर 1 5 द्यायचा. काय झालं उत्तर? 155. आणि जर का 11 ते 20 संख्यांची बेरीज केली तर ती 101% किती येणार? 155. किती वेळात उत्तर काढलं मी? 1 सेकंदात. आता तुम्हाला एक गणित घालू, काढता 1 सेकंदात उत्तर? 31 ते 40 या क्रमवार संख्यांची बेरीज किती? मी क्वेश्चन लिहिण्यास आधी तुम्ही हा 31 ते 40 या क्रमवार संख्यांची बेरीज किती? हा सांग अनुष्का.
355.
किती येणं उत्तर सांगितलं? 355. कारण की 31 ते 40 यामध्ये पाचवी संख्या किती येते? 31, 32, 33, 34, 35. 35च्या पुढे आपण 5 लिहिलं की 355. आहे की नाही सोपी ट्रिक? आवडली सगळ्यांना?